आता मी नाही तर माझी जनताच आमदार, शिवाजीराव पाटील यांची जनतेप्रती कृतज्ञता. चंदगड तालुक्यात घराणेशाही नाकारली, नूतन आमदारांनी दिलं समाजकारणाचं आश्वासन. आपला विजय हा संघर्ष राज्यात वेगळा असून अपक्ष असतानाही वीस हजाराच्या मताधिक्यानं मला जनतेनं निवडून दिलंय, त्यामुळे आता मी नाही तर जनताच आमदार आहे अशी कृतज्ञता जनतेप्रती चंदगडचे नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केली. तर चंदगड तालुक्याने घराणेशाही नाकारल्याचा खुलासा करत आता समाजकारण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. कार्वे येथे सत्कार समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. अध्यक्षस्थानावरून बोलताना भरमूअण्णा पाटील म्हणाले, यांनी पंच्याण्णवच्या निवडणुकीनंतर दुसऱ्यांदा गुलाल पडला याचा आनंद व्यक्त करत चंदगड तालुक्याच्या नसानसात भरमूअण्णा असल्याचा अभिमान व्यक्त केला. यावेळी ज्योतिताई पाटील, सचिन बल्लाळ, निवृत्ती हरकारे, मोहन चव्हाण, हरिभाऊ पाटील, सह्याद्री देसाई यांचं मनोगत झालं. प्रास्ताविक अनिल शिवणगेकर यांनी केलं. सूत्रसंचालन बसवंत चिगरे यांनी केलं, तर आभार अशोक कदम यांनी मानलेत. यावेळी दीपकदादा पाटील, शांताराम पाटील, मोहन परब, जयवंत चांदेकर, बबन देसाई, मनीषा शिवणगेकर, विठाबाई मुरकुटे, पूनम पाटील, अमित वर्षे, जानबा चव्हाण, गणपत पवार, राजू बोकडे, रमेश पाटील, तानाजी कागनकर, संदीप पाटील, निसार शेख, अमर नाईक, सुरेश आपके, शरद पाटील, अश्विन पाटील आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
राज्याचे तेव्हा माजी आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आणि मनसे अध्यक्ष राजसाहेबांचा जाहीर पाठिंबा, उद्धव ठाकरे साहेबांचे सर्व शिवसैनिकांचा जाहीर पाठिंबा आणि आदरणीय दोन्ही शिवसेना मनसे अमरपंताई, गिरिजाताई, ताई, आमच्या हलकणीचे गंगाधर वसुडी भाऊ आणि एवढंच माहिती आहे की.